माली तर तयारी झाली सगळी, भाकर बांधून पाणी ओके आहे सगळं, पण आजीचं राहिलंच. आता आजीचं कधी होते काय माहीत. बकऱ्या घरी पाणी पेत नाही हे बकऱ्या एवढ्या बदमाश आहेत. कल्ला करू राहिला, फक्त कल्ला करतात, त्याले कल्ला करायचं काम आहे. आता मी टाकतो जरासं अंग, आजीनं आवाज दिलो कारण आजीचं लयच राहिलं आंघोळ करायची स्वयंपाक आणि काय काय करते बिचारी, तिचं तिले माहीत. चला निघलो वावरात. असं घाई आहे की स्टॉलही नाही घ्या घ्यायला टाईम भेटत. आईनं नेलं आहे बकऱ्या पुढे. आता मला लावायचं आहे गेट, कारण की घरी कोणीच नाही. तर गेली बकऱ्या घेऊन. चालतं का बकऱ्या आले? चालला चाल चला निघलो आम्ही. झाला आजीचा आणि आजीचा मेळही आला. हा मिठ्ठू चालला ट्रॅक्टर घेऊन. हे सगळं इकडे तिकडे फिरू राहिल्या बकऱ्या. हा आता आता बाय. ओळख नाही. हे आज गावाजवळच आहो आम्ही बकऱ्या चारायले. आज काही गेलो नाही लय दूर आणि भुकायला लागली मला. आणि आता ती भाकर खाऊ का नाही खाऊ याचंही टेन्शन आलं. आजी म्हणे अति थांबू जरा भर. हे आजी चालवली इकडे बकऱ्या आणि मी आली इरीजवळ, कारण घरी न्यायला पुरत नाही. बकऱ्या पाणी पाजाले आणि दादून आणला दोर आणि बकेट आणि या विहिरीतलं पाणी काढायचं आहे आता बकऱ्याले पाजाले. दाखवतोस मी तुम्हाला. आणो आजी पाहू दे निघते का. मग विहिरीतलं पाणी झालं आता कॅन्सल काढणं. आता आम्ही चालल्या बकऱ्या आमच्या तिकडे पाण्यावर.
पाणीच नाही ना, लय खाली आहे ना, लय खाली पाणी आहे ना, एवढा दूरही नाही पुरू राहिला ना.
हो हे दादून आणली बकेट आणि दोर, तो काही पुरून नाही राहिला आणि आता आकात करायला पुरत नाही.
हा एवढा दूर
हिरे खसेल आहे चौकून.
पडलं गिळलं तर काय करा बाय बाय.
हो बाई चल चल बरं काढ बरं बकऱ्या आपले.
चल काढ,
होय पुढे मी हाकालतो मागून.
चला चला रंबा हो आपल्या तिकडे.
आलो मग जरासं गावाच्या दूर. आजी बसली ना आता मी करतो जेवण. आता वाजला दीड, दीड वाजता आज पोटात भाकर पडू राहिली बकऱ्याच्या नांदाना. आणि भाजीला आणलं आज मस्त भरीत आणि खायले मुडा, कच्ची गोबी आणि पोळ्या. लोणचं बी आणलं म्हणा. हे बघा लोणचं बी आहे. चल घेतो आता मग जेवून. ते लोक आजी पाहते बकऱ्या. जेवण झालं की मग चालले आणखी कुकडे बी. आज हिंडणंच आहे निरा फिरणंच आहे बकऱ्या संग, ना सर्वा ना दाना ना दुना.
दोन तीन दिवस आता हाच घोर आहे मामांग, कारण दादाचं सोयाबीन व्हायलो. दादाचं सोयाबीन झालं की मग दादा येतात आपस बाई बकऱ्या घेऊन. कोण फिरीन मा यायच्या मांग, नाही तर तर इकून टाकीन मी दोन बकऱ्या माया. तर या मग चहा प्यायले. चहा ठेवला मस्त काळा आणि शिजला बी. आता घेतो चहा. दिवसभर बकऱ्याच्या मांग हिंडू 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 पाय जसे फिरले, फिरले म्हणतात ना, पाय जसे फिरले बकऱ्या मांग हिंडू हिंडू. आता घेतो मस्त कडक कडक चहा. आणि स्वयंपाक करायचं तर काही कामच नाही आता. तर चला मग आम्ही घेतो आता चहा आणि तुम्ही पहा व्हिडिओ. बाय.